नमस्कार प्रेक्षकांनो, काल आपण पाहिलं की मोहितला आलाय प्रियाचा राग, कारण त्याला हवाय तिचा स्पर्श. पण प्रियाच्या म्हणण्यानुसार असे असते की संध्या अजून लहान आहे, थोडे दिवस नको करूयात. तर बघूयात मोहित आज कसा तिला बळजबरीने स्पर्श करतो. आजही मोहित ऑफिसवरून उशिराच परत आला होता. प्रियाने खायला त्याच्या सर्व आवडीच्याच वस्तू बनविल्या होत्या. मोहित फ्रेश होताच प्रियाने जेवण वाढायला घेतलं आणि त्याने आपल्यासोबत एक शब्द बोलावा ह्या आशेने ती त्याला जेवण वाढत होती. तर मोहित केवळ इशारा करूनच तिला हे नकोय की हे हवं ते सांगत होता. त्याच्या वागण्यावरून त्यांच्यात काहीतरी वाद झाले आहेत हे सर्वांना कळून चुकलं होतं आणि हे बघून सासूबाई मनोमन खुश झाल्या होत्या. परंतु त्यांच्यात वाद मिटवण्याचा प्रयत्न कुणीच केला नाही. सर्वांचं जेवण आटोपलं आणि प्रियाही जेवायला बसली. परंतु प्रियाचं सर्व लक्ष केवळ त्याच्याकडे होतं. तो कितीही निष्ठुर वागला तरीही प्रिया त्याच्याबद्दल कधीच चुकीचा विचार करत नसे, पण हे त्याला कधीच कळत नव्हतं. काही वेळात प्रियाचं जेवण आटोपलं आणि किचनमधलं सर्व आवरून ती बेडवर येऊन बसली. घरातले सर्व टीव्ही पाहत बसले होते. सासूबाईंनी टीव्हीचा आवाज मोठा केला नि संध्या रडायला लागली. त्यामुळे तो सर्वांवर खेकसला. सासूबाईंनी लगेच टीव्ही बंद केला. प्रियाला कळून चुकलं होतं की हा आपला राग सर्वांवर काढतोय, तरीही ती शांत होती. ती बाजूला असलेल्या संध्याला दूध पाजू लागली. संध्याने दूध घेतलं आणि काहीच क्षणात झोपी गेली. टीव्ही बंद होताच घरचेही अंथरुणावर येऊन पडले. रात्रीचे एक वाजले होते. सर्व निद्राधीन झाले होते. परंतु प्रिया काही झोपी गेली नव्हती. मोहित आपल्याशी बोलत नाहीये याचं तिला वाईट वाटत होतं. स्वाभाविकच ती चुकीचं काही वागली नव्हती, पण तो नाराज होता हेही तितकंच खरं होतं. आणखी तिने ताणलं तर त्याचे परिणाम भयंकर होतील, म्हणून आज त्याला हवं ते देऊन टाकू या विचाराने ती बेडकडे जाऊ लागली. मोहित झोपी गेला होता. त्याच्या खांद्याला हात लावत ती त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती. तो लगेच उठला, पण समोर प्रिया आहे हे पाहून पुन्हा झोपू लागला. तो झोपणार तेवढ्यात तिने त्याचा हात धरला आणि त्याला थांबवत म्हणाली, चल मोहित, तुला हवं ते देते, पण असं रुसून बसू नकोस. तुझ्या अशा वागण्याचा आम्हा सर्वांना त्रास होतोय. त्याला हवं ते मिळणार हे ऐकल्यावर त्याचा राग क्षणात नाहीसा झाला आणि तोही तिच्यामागे मागे किचनमध्ये जाऊ लागला. आधी प्रिया किचनमध्ये गेली, नंतर मोहितने दाराची कडी लावून घेतली. आज बहुधा साडेतीन महिन्यांनी तो तिला स्पर्श करणार होता. खरं तर तो इतके दिवस थांबण्याचं कारण म्हणजे संध्या होती. ती पोटात असल्याने त्याला काहीच करता आलं नव्हतं. पण आज ती त्याच्यासमोर होती आणि लगबगीने तो तिच्याकडे वळाला. ती त्याच्याकडे पाहत होती तेवढ्याच त्यानेच तिचे कपडे काढायला सुरुवात केली. ती केवळ त्याच्याकडे पाहत होती. काहीच क्षणात त्याने तिला खाली झोपविले आणि सुरू झाला. तो असं वागत असला की प्रिया नेहमीच डोळे बंद करून घेत असे आणि सर्व काही झाल्यावरच डोळे उघडत होती.
आजही तिने डोळे घट्ट मिटून घेतले होते. हे पाहून मोहित म्हणाला, प्रिया, तू स्वतःहून मला कधी स्पर्शाची मागणी का करत नाहीस? प्रत्येक वेळी मीच विचारणं गरजेचं आहे का? आणि हे काय, मी जेव्हाही तुला स्पर्श करतो तेव्हा डोळे बंद का करून घेतेस? कधी तर चांगला रिस्पॉन्स द्यावा तर आपले डोळे बंद करून घेते. प्रियाला सर्व ऐकू गेलं होतं, तरीही तिने डोळे उघडले नव्हते. आणि हळूवार आवाजात ती म्हणाली, मोहित, ती संध्या तू मला कधी दिलीच नाहीस. अरे, अगदी पहिल्या दिवसापासून जनावराप्रमाणे माझ्यावर येऊन भिडतोस, कुठेही आणि कधीही. माझंही शरीर आहे, यंत्र नाही. तेही थकतं. पण तुझा मूड झाला की तू येतोस. बाकी वेळेत तुला मी आठवतच नाही. वरून विचारतोस देखील की तू रिस्पॉन्स का देत नाहीस? तू माणसासारखं वागलास तर रिस्पॉन्स देईल ना? तिचं उत्तर ऐकून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. पण तिला या क्षणी सोडायचं नव्हतं म्हणून तो तिच्याशी आणखीनच फोर्सफुल वागत होता. प्रियाला त्याचा नेहमीच त्रास होत असे, पण त्या त्रासाला ती सहन करायला आता शिकली होती. काही क्षण गेले आणि तो बाजूला झाला. अंगावर कपडे घालत तो बेडवर येऊन पडला. तर आता आपली कुणी बायको आहे याचं त्याला भानसुद्धा नव्हतं. तो गेल्यानंतर प्रियाही आली आणि अंथरुणावर पडली. आज मोहित जरी खुश झाला होता तरी प्रिया हरली होती, कारण तिचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला गेला होता. असाच एक दिवस संध्याला पाचवा महिना लागला होता. मोहित शक्यतो आनंदीच वाटत होता. तो आनंदी असला की घर बहरून जात होतं आणि आजही तेच झालं. तो आनंदी आहे हे पाहून प्रियाही सुखावली होती. सकाळी सकाळीच तो आपल्या मुलीला हातात घेऊन तिचे लाड करत होता. मुलीच्या नादात त्याला ऑफिसला जायला उशीर होतोय हे देखील त्याला कळलं नव्हतं. घड्याळापलीकडे त्याचं लक्ष गेलं तेव्हा नऊ वाजले होते. त्याने लगेच संध्याला आईकडे सोपवलं आणि अंघोळ करायला बाथरूममध्ये गेला. जेव्हा तो बाथरूममध्ये बाहेर गेला तेव्हा सव्वा नऊ वाजले होते. बाबा ऑफिसला जायला निघाले होते तर हा आताही तयार व्हायला बारा वाजले होते. बाबा ऑफिसला जायला निघाले होते तर हा आत्ताही तयारी करत होता. प्रियाचा स्वयंपाक बनवून झाला होता आणि ती टिफिन बनवू लागली. मोहितची तयारी झाली आणि तो टिफिन घेऊन जाऊ लागला. तेवढ्यात संध्याला पाळण्यात ठेवत आई म्हणाली, अरे मोहित, मला मार्केटमध्ये थोडं काम आहे, तिथे सोडशील का मला? मोहितला जायला उशीर होत होता, पण तरीही त्याने आईला सोडण्यास सहमती दर्शवली. तसं ऑफिस अकरा वाजताच असतं, पण लांब जायचं असल्याने मोहित लवकरच निघायचा. दहा मिनिटात आई साडी बदलवून मोहितकडे आली आणि ते दोघेही बाहेर निघाले. मार्केटला जायला फक्त दहा मिनिटं लागत असत, त्यामुळे मोहितने तिला तिथे ड्रॉप केले. इकडे प्रिया घरचे कामं आवरण्याचा प्रयत्न करत होती, पण घरी कुणीच नसल्याने तिला मधातच संध्याकडे देखील पाहावं लागत असे. संध्याला पाहण्यात तिचं सर्व काम पडून राहायचं पण तिला त्याचं कधीच वाईट वाटत नव्हतं. आपल्या लेकीसाठी ती काहीही करायला तयार असायची. संध्या रडायला लागली आणि तिला आपलं संपूर्ण काम तसंच ठेवून तिच्याजवळ बसावं लागलं. तरीही संध्या रडतच होती. इकडे आईला मार्केटमध्ये सोडून मोहित ऑफिसला जाण्याऐवजी सरळ घरी आला. आई नसल्याची संधी शोधून प्रियाकडून हवं ते मिळवून घेता येईल हा विचार मनात आल्याने तो परत घराकडे आला होता. तसं हे काही नवीन नव्हतंच. याआधी देखील तो बऱ्याच वेळी रस्त्यातून फक्त त्यासाठी घरी परत आला होता. त्याचं परत येण्याचं कारण म्हणजे मागील चार महिन्यात प्रियाने त्याला केवळ दोन वेळाच हात लावू दिला होता. तो नाराजही झाला होता, पण तिने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून त्याला स्वतःचं नमतं घ्यावं लागत होतं. चेहऱ्यावर आनंद घेत तो घरी आला. तो घरी आला आणि प्रियाला त्याच्या येण्याचं कारण समजलं. संध्या आताही रडत होती, त्यामुळे प्रियाने त्याच्याकडे जाणून दुर्लक्ष केलं होतं. तर तो तिच्याजवळ जात म्हणाला, चल प्रिया, लवकर, माझा मूड झालाय आणि प्लीज आता तरी नाही म्हणू नकोस. प्रिया त्याला दूर ढकलत म्हणाली, तुला केव्हाही मूड येतो का रे? लेक इथे रडत आहे त्याचं काही नाही. तिच्यासमोर असं करणं बरं वाटतं का? तू जा ऑफिसला आणि माझं काम करू दे. तिच्या अशा बोलण्याने त्याचा इगो दुखावला गेला. त्याने बाजूला असलेली खेळणी संध्याच्या हातात दिली आणि संध्या त्यांच्याशी शांतपणे खेळू लागली. प्रियाही थोडी रिलॅक्स झाली. तिला वाटलं की हा ऑफिसला जाईल, पण असं काहीच झालं नाही. उलट त्याने तिला मागून येऊन धरले. ती त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो आज अजिबात ऐकणार नव्हता. नाही म्हणता म्हणता त्याने शेवटी तिला बेडवर पाडलेच आणि सुरू झाला. पाच महिन्यांची प्रिया ते सर्व पाहत होती तर मोहित फक्त एकच वाक्य म्हणत होता, इतक्या लहान मुलीला काय समजतं? आज पहिल्यांदाच प्रियाने डोळे बंद केले नव्हते तर ती आपल्या मुलीकडे पाहत होती. मोहित मात्र आताही आपल्या कामात व्यस्त होता. प्रियाला आपल्या मुलीसमोर हे सर्व नकोसं होतं. ती आनंदाने खेळत होती म्हणून प्रिया तिच्याकडे पाहत होती. पण मोहितच्या अशा वागण्याने तिला किती वेदना झाल्या होत्या हे त्याला माहीतच नव्हतं. तो काही क्षणात बेडवरून उठला आणि स्वतःचे कपडे नीट करत ऑफिसला जाऊ लागला. तेव्हाच मागून प्रिया म्हणाली, मोहित, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाहीये. आज तू सर्व हद्द पार केल्या आहेत. आज लावला हात तर लावलास, पण पुन्हा मुलीसमोर मला यातलं काहीच नको आहे. जमलं तर लक्षात ठेव, नाहीतर पुढच्या वेळी मला हे सहन होणार नाही. प्रियाचे तिखट बोल ऐकून तो कावराबावरा झाला होता. पण ऑफिसला जायला फारच उशीर होत असल्याने तो लगेच निघून गेला. आज पहिल्यांदाच तो तिच्या बोलण्याचा विचार करत होता आणि मनात विचार आला की तिला असं माझं वागणं आवड आवडतं की मीच आवडत नाही. संपूर्ण प्रवासात तो एकच प्रश्न त्याला सतावत होता. विचार करत करतच तो ऑफिसला आला. उशीर झाल्याने बॉस त्याला ओरडला, पण त्याने तिकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं.
आणि तो त्या प्रश्नाचं उत्तर शोधू लागला. डोक्यात शंकांनी वेग घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्या मेंदूने एक नवीनच कहाणी रचली. तिला मी आवडत नाही कारण तिचं अफेअर तर नसेल ना? होऊ शकतं. संध्या होण्याआधी पण मला असं काहीसं जाणवत होतं. पण मुलगी झाल्यानंतर मी ते विसरूनच गेलो. कदाचित खरंच तिचं अफेअर असावं. नाहीतर लग्नानंतर मुलगीही तेवढीच एक्सायटेड असते सेक्ससाठी. आणि प्रिया तर मला हातही लावू देत नाही आणि मी लावला तर रिस्पॉन्स पण देत नाही. त्याचे विचार खालच्या थराला पोहोचले होते आणि त्याने तिच्यावर पाळत ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याच्या लक्षात आलं की प्रिया अलीकडे कुणाशी तरी फोनवर बोलत असते आणि मला पाहून एकदा दोनदा लगेच फोन कट करते तरी केला किंवा मग हसून बोलता बोलता विषय तरी वळवला म्हणजे नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. त्या प्रसंगानंतर तो तिच्याकडे जास्तीत जास्त लक्ष ठेवायचा. तिला कॉल आले की तो दुरूनच लक्ष देत असे आणि तिला हसताना बघून त्याचा राग अनावर होऊ लागला. तरीही तो तिला काहीच बोलला नाही. प्रिया दर दोन दिवसाला मार्केटला भाजीपाला आणायला जात असे. तेव्हा देखील तो तिच्यावर लक्ष देत असे. अर्थात घरी असेल तेव्हा. आणि ती कुणा पुरुषाशी बोलली की त्याची शंका पक्की होत जाई. अलीकडे त्याच्या लक्षात आलं की ती घरून निघाली की मार्केटमध्ये जाईपर्यंत आणि तिथून घरी येईपर्यंत सतत फोनवर बोलत होती. तिच्यावर चारही मोहितने बाजूने वेढा घातला होता. एक दिवस असाच रविवार असल्याने सर्व घरी होते तर प्रिया मार्केटमध्ये काही सामान आणायला गेली होती. बराच वेळ ती आली नाही हे बघून मोहित बाहेर पडला आणि त्याला प्रिया दिसली. ती कुणातरी पुरुषाशी बोलत होती. तो पुरुष अगदी तिच्या वयाचा वाटत होता आणि दिसायलाही देखणा होता. प्रिया त्याच्याशी फार फ्रँकली बोलत होती तर कधी कधी त्याच्या डोक्यावर देखील मारत होती. सुमारे दहा ते पंधरा मिनिटे दोघे असेच हसून बोलत होते. तर मोहित मनात राग ठेवून घरी परतला होता. खूप दिवसापासून त्याने बरंच काही मनात साठवून ठेवलं होतं. पण त्याला आता ते साठवून ठेवणं परवडणारं नव्हतं. त्याने घडलेलं सर्व काही आईला सांगितलं आणि आईही तिची खबर घ्यायला तयार झाली. तर मोहित दारू प्यायला बाहेर पडला होता. फक्त त्यांनी आईला सांगितलं होतं की मी येईपर्यंत तिच्याशी कुणी काहीही बोलू नये. तो बाहेर पडला आणि प्रिया घरात आली. ती निवांत काम करत होती पण तिच्यामागे काय चाललं आहे हे तिला माहीतच नव्हतं नि पुढे काय होणार होतं याचा देखील तिला अंदाज नव्हता. मोहित आज कोणत्या थराला जाईल याचा तिने स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. तर आता मोहित प्रियावर कशाप्रकारे राग काढेल पाहूयात उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला प्रेक्षकांनो, कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.